नमस्कार सर्वांना, गुड मॉर्निंग. तर Varad स्कूलला जाण्यासाठी इथं तयार झाला होता आणि इथं आम्ही डबा भरत होतो. तर आज डब्यासाठी बनवलं होतं ब्रेड आणि जाम, जे त्याला खूप आवडतं. आणि इथं आमची धावपळ चालू होती वाऱ्यासारखी, कारण आम्हाला आज थोडासा उशीर झाला होता स्कूलमध्ये जाण्यासाठी. मी त्याला टिफिन दिला, त्यानंतर एक छान गोड पा घेतला. नंतर आम्ही इथं दर्शन घेतलं. त्यानंतर आम्ही वन टू वन टू करत निघालो. दुपारी जेव्हा त्याला आणायला गेले तेव्हा एवढं ऊन होतं, म्हणून त्याची मोटू पतलूची टोपी जाता जाता मी माझ्या डोक्यावरती नेली हातात नेण्याऐवजी, आणि मग त्याला स्कूलमध्ये आणायला गेले. आणि बापरे, काय भयंकर ऊन पडतंय ना. तर Varad प एकच नंबरला उभा होता, मग त्याला पटकन घेतलं आणि ऊन एवढं म्हटलं आम्ही काही खाली चालणारच नव्हतो, म्हणून असं उचलून घेतलं. सोसायटीच्या एका झाडाखाली ना इथं बसून थोडा आराम केला आणि मग आम्ही घरी गेलो. घरी आल्याच्यानंतर ना मधाच्या संपलेल्या बाटलीमधून मध काढून प्यायची होती, म्हणून एक दोन टिपकी त्याला पाजली आणि आम्ही आता जेवण करायला बसलो. पप्पाने आणला होता नारळ, मग काय नारळ पाणी पिलो मस्त. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.